सुमित कॅसेटची अंगावर रोमांच उभे करणारी कथा, कथा बहीण भावाची.
माया ममता विकली आहे पैशाच्या दारी. माया ममता विकली आहे पैशाच्या दारी.
सर्जा सरदाराची आई त्याची आतुरतेने का वाट पाहते?
नात्यांची ही चिता भडकते जळते अंधारी.
सर्जा सरदार आपल्या बहिणीला भेटायला का जातो? सर्जा सरदाराच्या बहिणीची नीतिमत्ता का ढासळते? सर्जा तडफडत असताना त्याच्या डोक्यात पाटा का घालते? सर्जाचं पुढं काय होतं? अक्का सुखी होते का? हे सगळं जाणून घेण्यासाठी बघायलाच हवी कथा बहीण भावाची.